जुन्या बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकात वर्धा नदीचे सुंदर वर्णन करणारा एक पाठ होता, तो आज आपण बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे आमची वर्धा माय. तर सुरू करूयात. आमच्या नदीचे खरे नाव वर्धा, पण तिला कोणी या नावाने ओळखत नाही. घरी किंवा गावात मोठी माणसे असतात, त्यांची नावे वेगळी असतात, पण त्यांना आदराने काका म्हणतात, बाबा म्हणतात. आम्हीही आमच्या वर्धेला गंगा म्हणतो. नदीला आपण आई मानतो, म्हणून ती आमची वर्धा माय किंवा गंगा माय. वर्धा बैतूल जिल्ह्यातील डोंगरात उगम पावते. वर्धा जिल्ह्याच्या पश्चिम सरहद्दीवरून ती वाहत जाते. ती जिल्ह्याला पाणी व गाळाची जमीन देते, म्हणून तिला वरदा म्हणतात. वरदा म्हणजे वर देणारी. वरदाऐवजी तिचे नाव वर्धा झाले. वर्धा माय गंगे इतकी मोठी नाही, पण ती आमची आवडती आहे ना, म्हणून ती आम्हाला गंगे एवढीच थोर वाटते. गंगेत आंघोळ केल्याने पुण्य लाभते. आमच्या गावचे वामनशास्त्री तर सांगतात की आपल्या गावाच्या ओढ्यात आंघोळ केली तरी गंगा स्नानाचे पुण्य मिळते. मनात आदरभाव ठेवावा म्हणजे लहान वस्तूही मोठी होते. आम्ही आमच्या वर्धामायला गंगामाय म्हणतो. आई आम्हाला आंघोळ घालते, मग आपण नीटनेटके दिसतो. वर्धामाय सर्वांना आंघोळ घालते. आम्ही सर्व गावकरी तिची लेकरे आहोत. कोणी लहान येवो मोठा येवो, सर्वांना ती आंघोळ घालते. सर्वांना चवदार, गार, स्वच्छ पाणी देते. तिच्या पाण्यामुळे आमची शेती पिकते, साऱ्या गावाला ती पोसते. आईच की नाही मग ती. वर्धेच्या तीरावर कौंडण्यपूर, कापशी, काटेश्वर ही तीर्थस्थळे आहेत. कापडांच्या गिरण्यांचे गाव पुलगाव हेही तिच्या तीरावर आहे. काटेश्वर व कापसी येथे शिवरात्रीला मोठ्या यात्रा भरतात. मुंबईचा माझा मित्र सुनील माझ्याकडे आला होता. मुंबईच्या सुनीलला आमची वर्धा फारच आवडली. त्याच्या गावाला केवढा थोरला समुद्र आहे, पण तो आहे खारट. तेथे लहान मुलांना पोहण्याची मजाही नाही. वर्धा माईची रेती तर त्याला गादीहून मऊ मऊ वाटली. वाहत्या धारेत तो खूप डुबला. खूप खूप पाणी अंगावर घेतले, खूप खूप सभोवती उडवले, तरीही पाणी जेवढेच्या तेवढेच. ते उन्हाळ्याचे दिवस म्हणून तेथे खरबूज टरबुजाच्या वाड्या होत्या. अशी मजेदार लज्जतदार फळे हा नदीचा मेवा, आमच्या गंगामाईचा खाऊ. खूप खूप खा, संपत नाही. वर्धा नदीचे वर्णन करणारा हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.